लोकांच्या उष्ट्या का काम करून येऊन या लेकराला काय बघा, सरकारी मध्ये ऍडमिट करता.
नमस्कार नांदेडकर, आज अ, साठे चौक खोब्रागडे नगर एक न- गली नंबर एक नंबर मध्ये आलेले आहोत आपण. तुम्ही पाहू शकता अक्षरशः ड्रेनेजचं पाणी व- वरी येत आहे. यांनी आपल्याला फोन करून बोलले. दादा, काय समस्या आहे?
हे सर, रोज आम्ही महानगरपालिकेला आम्ही कंप्लेंट देऊन देऊन परेशान झालो. आमच्या घरचे लेकरं बिमार पडत आहेत वगैरे, असं काहीच कोणी तर लक्ष देत नाहीत. आणि इच्छुक उमेदवार जे येतात, आता इलेक्शन आहेत महानगरपालिकेचे, आता हे नुसतं येऊन आम्हाला आम्हीच दाखवतात की बाबा आम्ही करून देऊ, असं करू, पण काहीच होऊ शकत नाही त्यांच्यानं. हे आम्हाला लय प्रॉब्लेम होत आहे, बारा महिने प्रॉब्लेम आहे. आणि डेलीच लाईनचा खोल फक्त दीड फूट आहे, दीड फुटाच्या वरी नाही आणि पुढे पूर्ण ब्लॉकेज झालेला आहे. पुढे काय प्रॉब्लेम, पण इथं आम्हाला खूप त्रास होत आहे, बारा महिने त्रास होत आहे आम्हाला. रोज लेकरं बिमार पडणं.
ताई, काय त्रास आहे, काय झालंय?
आमचे लेकर लय बिमार पडत आहे इथं. त्रास नुसतं असं इथं पडले की तिथं पडतात.
त्याच्यामध्ये जाऊन खेळाले लेकरं.
खेळायला तिथं उभं टाकायला तर जेवताय ना
त्या लेकराला काय
कोणी स्थानिकचे अधिकारी येऊन क- पाणी करून अ,
त्रास.
कोणी आता बघले नाही.
करत नाहीत का?
नाही नाही, उगाच म्हणतात येतात येतात करून देतात, काहीच नाही तर.
थोडं पॉज करा. तुम्ही काय म्हणा?
काय नुसतं वास आहे, नुसतं लेकरं रोज रोज बिमार पडायला येतं, घडी घडी दवाखाना दाखवा लागायले. या- या आता लगेच काढून गेले की लगेच भरून चालले, तो तो लगेच भरून जाते. कोणी दुखून बघणार नाही तिथं काय व्हायले काय नाही, किती गटर भरालेत काय नाही. एक इलेक्शन राहिले की पटकन येतात वोट मागायला.
पाहू शकता तुम्ही अक्षरशः गटाराचं पाणी पूर्ण तुंबलेलं आहे. दादा, काय समस्या आहे आणि काय आपलं नाव काय?
अक्षय पवार.
काय काय अडचण आहे?
ड्रेनेज लाईन भरून चालली आहे. त्याने नुसतं करून जातात दोन मिनिटं, दुसऱ्या दिवशी तसंच भरून जातं.
किती दिवसापासून किती दिवसापासून त्रास आहे असा?
बारा महिने तसंच आहे.
दिवसापासून त्रास आहे आम्हाला, लय दिवसापासून त्रास आहे आम्हाला.
हं? मावशी, काय नाव काय आपलं, काय त्रास आहे?
हा, दुर्पतबाई गंगाराम गोरे. लय दिवसापासून त्रास आहे आम्हाला, लय तकलीफ आहे आम्हाला डेंगीचा. हा, काय करा, गोवामध्ये मुतामध्ये राहिले आम्ही. हा, आणि काय करा आम्ही, असंच बघ, प- परिस्थिती काढाले आम्ही. कोणताही मेंबर येतय, मग आत्ता करून देतो आम्ही, आत्ता करून देतो म्हणतात.
कोणी येऊन बघ
इलेक्शन आले की करून देतो म्हणतात, इलेक्शन गेले की कोणी येणार ते गल्लीमध्ये. हा, हातपाय जोडतात आमचे.
पूर्ण पाणी वरी येत आहे.
या नान नान लेकरं.
आपलं नाव काय? लेकरांचं उचलून, उचलून, उचलून.
व्यंकट व्यंकट व्यंकटी मेटकर व्यंकटी व्यंकटी
काय त्रास आहे?
जरासं
काय त्रास आहे दादा, काय?
त्रास बघा ना, आम्हाला खा- आमचं खाणं पिणं इथं जवळच असते आणि घर आमचे एकदम जवळजवळ आहेत आणि कोणी लक्ष देत नाही, कोणी बोलत नाही येऊन. आणि जसं जसं इलेक्शन जवळ आलं की त्याला दिसतात, सगळ्याचे घर दिसतात, सगळ्याचे पाय पडतात, कोणी लक्ष देत नाही. आमच्या गल्लीला आम्हाला एवढा त्रास आहे, बारा बारा महिने त्रास आहे आम्हाला. बघू शकता तुम्ही किती घाण झालंय.
बघा इथं आमचं घर इथं जवळ आहे, आमचं घर इथं जवळ आहे आणि बघा पुरं अक्षरशः पुरं एवढं घाण आमच्या समोर लहान लहान लेकर चलत राहतात.
पाहू शकता नांदेडकर तुम्ही, आ- गटाराचं पूर्ण पाणी अक्षरशः वरी आलेलं आहे.
किती त्रास आहे, आम्ही तुम्ही लय झेलत आहोत आम्ही या गो- गोष्टीला. आणि सगळे नव नगरसेवक हे ते आता कोणी येणार आहे, पाच वर्ष कोणी येत नाहीत, फक्त एकदा निवडून द्या म्हणतात, आम्ही तुमच्या सगळे मान्य गोष्टी हे करता म्हणतात आणि काही करत नाहीत.
वर्ग मोठ्या प्रमाणात काम करून खाते. काय मग काय कोणी आहे
आम्ही भांडे घासायला जातो साहेब आम्ही. हा, रोज मजुरी करतो आम्ही. लोकांच्या उष्ट का काम करून येऊन या लेकराला काय बघा सर वास घेऊन. हा, का आमच्या पाशी पैसा आहे का सांगा बरं तुम्ही.
लवकरात लवकर
नगरपालिकेला जाऊन अर्ज दिले तर ते लोक म्हणतात आता संध्याकाळी यायला, दहा मिनिटाला यायला, तर काय करतात? हा, अर्ज नेऊन नेऊन द्यायला.
कोणीच कोणताच अधिकारी बघायला आला नाही का आजपर्यंत?
कोणत्या अर्धी अधिकारी आणले, कोणता मेंबर आणलाय. आता बघा इलेक्शन आले की येतात सगळे पाय पडत मत घ्यायला. हा.
काय त्रास आहे, काय काय समस्या आहे खोब्रागडे नगरची?
खोब्रागडे नगरमध्ये हे ड्रेनेजची बघा दुरावस्था आहे. लहान लहान लेकरं आहेत, बघू शकता तुम्ही. येता जाताना खूप त्रास होते. इकडं कोणी पण नगरसेवक येऊन बघायला फिरकायला तयार नाही. तर मग असं कसं करायचं? हा, आता ना निवडणुका आले की समजेजण फिरतात. आता बघा तुम्ही, हे नाही का ड्रेनेजची लाईन पूर्ण नाही का असं डोंगा काढलेला आहे. म्हणताना जाणून बुजून पहिलेच पाईपलाईन ही वाकडी तिकडी केलेली आहे. तर मला हे वाटतंय की हे जाणून बुजून केलेलं आहे काम. आणि नाही का ड्रेनेजचं सतत त्यानं इथं कोणीच बघायला तयार नाही. आज नाही का पाच वर्ष झालं पूर्ण नाही का आपलं गल्लीमधले पूर्ण लोक परेशान आहेत. हा, हे जा पाहुणे येतात, रावळे येतात, तर कसं करायचं मला सांगा आता तुम्ही. कसं कोणावर भरोसा करायचं?
तुम्ही प्रशासनाला काही आज आजपर्यंत निवेदन दिलं नाही का कधी?
प्रशासनाला निवेदन देऊन देऊन परेशान. नगरपालिकावाले तर फोन नाही उचलत. असं कसं करायचं? ते तानाजी आहे ना नगर नगरपालिकाचं, त्याला फोन लावून पूर्ण महिला परेशान. आम्ही नाही का मोर्चा काढला, किती वेळेस मोर्चा काढला, चार पाच वेळेस मोर्चा काढला, तरी पण काय प्रश्न सुटतच नाही. तरी कसं करायचं आता? नाही का आमच्या महिला म्हणतात की मतदानच करायचं नाही, तर मग कसं याच्यावर काय निर्णय कोण घेणार? कोण घेणार याच्यावर निर्णय?
पैसे पैसे देऊन त्याला काढावं लागेल.
का- काय विषय?
आणि ऐका ना, पैसे देऊन त्याला आम्हाला डेनिस काढावं लागेल, एवढी आमची दुर्दशा झाली इथे. आणि डेनिस आम्ही त्याला नगरपालिकेची एवढी सुविधा असून आम्हाला काय कामाची नगरपालिका?
ड्रेनेज ड्रेनेज लाईन वाले पैसे घेतल्याशिवाय
मग आम्ही दोन तीन दिवसाला एका घरून शंभर शंभर दीडशे दीडशे रुपये, त्या लोकांना पेमेंट नाही का?
एका घरून शंभर रुपये घेतात.
याला नगरपालिकामधून कोणी काय देत नाही का?
तरी आम्ही गोळा करून सगळ्या कोण कोणी किती.
कोणी महिला नाही का पैसे पैसे गोळा करून समजा नगरपालिकावाल्या लोकांना जर टेकडीला देतात तरी पण ते बोलवलं तरी पण येत नाहीत, पैसे देऊन येत नाहीत. म्हणता ना का स्वतः महिला काढायचे काम करायचं का हे ड्रेनेजचं काम? हा,
काय इथले जे माजी नगरसेवक आहेत त्यांना लक्ष देत नाही का?
लक्ष तर बघा इकडे कोणीच आलं नाही, लक्ष तर आतापर्यंत आलं नाही.
आतापर्यंत आलं नाही.
इलेक्शनच्या टायमाला सर्वजण येऊन गेले आणि त्याच्यानंतर एक पण माणूस इकडे फिरकला पण नाही, कोणी आजी माजी कोणीच नाही आला इथं. तरी पण नाही का आता नगरपालिकाला दाखवून देतील महिला काय ते त्यांना त्यांची जागा. पण हे चुकीचं आहे धोरण. कसं आहे, कधी फोन उचलायचं काय, वार्डामध्ये काय समस्या आहेत, काय समस्या काय राहते लोकांची. लोक पैसे मागत नाहीत, फक्त काय राहते लोकांचे थोडे काम राहतात काचे नगरपालिकाचे वगैरे, दुसरं काय काम राहते लोकांचे, काय शासकीय काम राहतात फक्त.
येऊन काय आमचे फोन सुद्धा उचलत नाहीत आमचे.
लोक काय पैसे नाही मागत का घरला राशन नाही मागत कोणी, बरोबर ना सर?
नांदेड न्यूज नांदेड.